सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून soyabean बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर अमरावती या बाजार समितीमध्ये soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटलेला असून येत्या 10 दिवसामध्ये soyabean पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या आपल्या जिल्ह्यात soyabean या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे बार्शी. आवक 191 क्विंटलची. कमीत कमी दर 4200 रुपये, जास्तीत जास्त दर 4300 रुपये, तर सर्वसाधारण दर 4250 रुपये. पुढची बाजार समिती आहे माजलगाव. आवक 363 क्विंटलची. कमीत कमी दर 3800 रुपये, जास्तीत जास्त दर 4311 रुपये, तर सर्वसाधारण दर 4275 रुपये. पुढची बाजार समिती आहे तुळजापूर. आवक 65 क्विंटलची. कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर 4200 रुपये. पुढची बाजार समिती आहे मालेगाव वाशिम. आवक 480 क्विंटलची. कमीत कमी दर 3908 रुपये, जास्तीत जास्त दर 4300 रुपये, तर सर्वसाधारण दर 4100 रुपये. पुढची बाजार समिती आहे राहता. आवक 7 क्विंटलची. कमीत कमी दर 3899 रुपये, जास्तीत जास्त दर 4275 रुपये, तर सर्वसाधारण दर 4250 रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती. आवक 3082 क्विंटलची. कमीत कमी दर 4050 रुपये, जास्तीत जास्त दर 4260 रुपये, तर सर्वसाधारण दर 4155 रुपये. पुढची बाजार समिती आहे कोपरगाव. आवक 213 क्विंटलची. कमीत कमी दर 4001 रुपया, जास्तीत जास्त दर 4370 रुपये, तर सर्वसाधारण दर 4319 रुपये. पुढची बाजार समिती आहे मेहकर. आवक 510 क्विंटलची. कमीत कमी दर 3700 रुपये, जास्तीत जास्त दर 4300 रुपये, तर सर्वसाधारण दर 4100 रुपये. पुढची बाजार समिती आहे लातूर. आवक 8888 क्विंटलची. कमीत कमी दर 4180 रुपये, जास्तीत जास्त दर 4519 रुपये, तर सर्वसाधारण दर 4350 रुपये.